नमस्कार, मी सुजाता राजेंद्र खामकर आणि मला आज तुमच्यासमोर माझा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. माझा रिझल्ट मला सांगायचा आहे की मी पहिली कशी होते आणि आता कशी आहे आणि हा बदल कशामुळं झाला आणि कुणामुळं झाला. पहिल्यांदा मी अशी मोठी ढोली अशी वाटायची, थकवा जाणवायचा, असं सगळं म्हणजे डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटायचं, अशी ना ठप्प झाल्यासारखी वाटायची माझी. मलाच कळत नव्हतं मला काय होतं आहे नेमकं. पण सांगू, एक मिनिट पहा, हे माझ्या हातात काय आहे? रियांशचं अमृत ज्यूस. हे किती फळांचं आर्क उतरलेलं, इतकं छान आपल्याला हे ज्यूस बनवलेलं आहे. हे आपल्याला ना एक देवाचं वरदान म्हणावं लागेल. म्हणजे निसर्ग आपल्याला किती देतो, निसर्गाची झाडं, पानं, फुलं, फळं आणि ह्या फळांचा रस, ह्या फळांचं ज्यूस हे आपल्याला सगळं मिश्रण करून आपल्यासाठी दिलेलं आहे की आपली लाईफ उंच उंच गेली पाहिजे, आपण खूप दिवस जगलो पाहिजे, दीर्घायुष्य जगलो पाहिजे, म्हणून आपल्यासाठी हा रियांशचं ज्यूस आहे आणि हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे. मला तर इतकं फ्रेश वाटतं ना. आणि त्याच्याबद्दल बरोबर ना हे पहा, हे आतला आपला ज्यूस आहे बरं का, बॉक्समधलं सांगते हो. <laughs> आणि हे कसं घ्यायचं माहिती का? कोमट पाण्यामध्ये घ्यायचं बरं का, 15 ml घ्यायचं आणि कोमट पाण्यातच घ्यायचं, थंड पाण्यात नाही घ्यायचं, जेणेकरून आपल्याला रिझल्ट चांगला येतो. आणि याचे खूप फायदे आहेत. याच्याबरोबर एक कॅप्सूल पण आहे, ते कॅप्सूल पण एक घ्यायचं. आणि इतकं सुंदर आहे ना हे अमृत ज्यूस, म्हणजे माझी पूर्ण लाईफ बदलून गेली. मला सांगतानाच इतका आनंद वाटतो आहे आणि फ्रेश वाटतं आहे ना. आणि कुठल्या पण आजारावर चालतं बरं का, असं नाही की आपल्याला फक्त मणका दुखू दे, गुडघा दुखू दे, थायरॉईड असू दे, पिसेवडीचा त्रास असू दे, परत गर्भाशयातल्या गाठी असू दे, काही पण असू दे, प्रत्येक वेळेस हा रिझल्ट म्हणजे इतकं गुणकारी आहे ना हे. आणि असं वाटतं की हे आपल्याला पहिलं का नाही भेटलं बरं. पण खरंच ना सगळ्यांनी घेतलं पाहिजे. मी घेतलं आहे, तुम्ही पण घ्या आणि स्वच्छ, निरोगी, आनंदी जीवन जगा.